चक्रीवादळ म्हणलं काही महाराष्ट्राला काही फटका आहे का नाही म्हणलं विचारावं काही.
नाही याच्या अगोदर. नमस्कार.
काय चाललाय उद्योग?
काय आता याच्या शेतीचे काम, शेतीचे काम.
असं आहे का?
हां,
काय नवीन अपडेट आहे का नाही शेतकऱ्यासाठी?
आहे ना. काय शेतीचे
काय अपडेट आहे काय आहे? आता हे वारं सुटलंय, वाऱ्याचा काय अंदाज आहे आम्हाला काही कळाना.
आता हे वारं म्हणजे आता मान्सूनचे वारे पाहता, ह्याच्यामध्ये थोडी मिक्स वारे थोडी सध्या अजून कसं पूर्ण मान्सूनचे नाहीत अजून, ह्याच्यात मिक्स झालेली वारे.
म्हणजे
काही ह्याच्याकडून, काही पाकिस्तानकडून येणारे, काही आणि हिंदी महासागरातून येणारे काही वारे.
आता हे वाऱ्याचं म्हणजे आपल्याला पावसाचा काही संकेत आहे का बा?
हां, ह्याच्यापासून 10-15 दिवसांनी पाऊस येतो या वाऱ्यापासून मान्सूनचा.
10-15 म्हणजे मान्सूनचा पाऊस आपल्याला 10-15 दिवसात आगमन होईन बुवा आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हां, ह्या वाऱ्यापासून वारे जे आहेत, 7-8 दिवसाची वारे असते, ते 7-8 दिवसातील वारे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपल्याला समजा 10 ते 15 दिवसामध्ये आपल्याला मान्सून जवळ आलेला आहे म्हणायचं आहे.
हा, म्हणजे तुमच्या इकडं वारं चालू आहे बुवा म्हणायचं.
पाऊस आलेला मान्सून. हां, वारा सुरू येतो.
असं आहे का? मग काय आता 26-27 काय अंदाज काय आहे पुढच्या तारखेला, किती तारखेला पावसाचं काय कसं काय?
26-27 मे
हा
म्हणजे आज आणि उद्या, आज आणि उद्या विदर्भामध्ये पावसाची शक्यता.
हा
त्याच्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, तसेच मध्य विदर्भ, वर्धा, यवतमाळ आणि अमरावती.
हा हा हा.
पण हा पाऊस ही सर्वत्र सर्व सर्वत्र पाऊस नाही, हे पण पाऊस तुरळक तुरळक भागामध्येच आहे.
म्हणजे मग मान्सूनचा पाऊस किती तारखेला येईन बरं महाराष्ट्रामध्ये आपल्या?
म्हणजे महाराष्ट्र मान्सूनचा पाऊस मी तुम्हाला अंदाज मी दिलेला आहे तसा, पण आणि आजही मान्सूनचा अंदाज टाकलेला आहे पण अजून मान्सूनचा अंदाज हे आपल्या मुंबईमध्ये मान्सूनचा पाऊस 10 तारखेला येण्याची शक्यता आहे त्यामध्ये, म्हणजे चांगला.
हा, मुंबईमध्ये 10 तारखेला पाऊस येण्याची शक्यता आहे बुवा मान्सूनचा.
हां, मान्सूनचा मुंबईमध्ये 10, मुंबई कोकण, तर कोकणामध्ये त्याच्या अगोदरच येणार. त्याच्यामध्ये मुंबईच्या अगोदर 8 तारखेलाच कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यामध्ये 8 तारखेलाच होणार. तर मुंबईमध्ये 10, हां, मुंबई 10, पश्चिम महाराष्ट्र व मराठवाडा हे पूर्ण म्हणजे आपल्या 15 ते 16 तारखेपर्यंत पूर्ण व्यापणार आहे मराठवाड्यापर्यंत.
मग तिथून पुढं हा हा हा
आणि विदर्भामध्ये 18 तारखेपर्यंत पूर्ण विदर्भ सुद्धा 18 तारखेपर्यंत व्यापण्याची शक्यता आहे त्याची.
मग
म्हणजे 10 जून ते 25 जून दरम्यान राज्यामध्ये दमदार पावसाची हजेरी राहणार आहे.
हा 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 10 जून म्हणजे दमदार म्हणजे मान्सूनचा आगमन होईन बुवा.
हो, आगमनापासून सुद्धा ते पूर्ण 10 ते 15 जून पावसाचे दिवसच म्हणजे 15 दिवस ते.
असं आहे का? तेच म्हणलं आता लागलंय, आता नक्षत्राचे चालू झालंय, आता नक्षत्राचे लागले पहिलं आपलं म्हणलं काय अंदाज आहे मिरगात पाऊस होतोय का नाही आपल्या शेतकऱ्यासाठी म्हणलं कॉल करून बघावं, अपडेट घ्यावात नवीन मान्सून कधी धडकणार आहे काय आहे महाराष्ट्रामध्ये.
हां हां, ते 10 ते 15 जूनच्या दरम्यान मान्सून महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये.
हा हा आणि ते
विदर्भासहित म्हणजे 25पर्यंत, म्हणजे 10 ते 25पर्यंत,
हां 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 हां
10 ते 25 विदर्भासहित पाऊस जाणार आहे मान्सूनचाच.
10 ते 25.
25 जून. हां.
आणि ते तुम्हाला सांगतो, ते चक्रीवादळचं काय नियोजन आपल्या महाराष्ट्रामध्ये? चक्रीवादळ येईन काय काय?
नाही नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये चक्रीवादळाचा काही धोका नाही सध्या. आता अजून काही गेलेलं चक्रीवादळ जे अरबी समुद्रामध्ये आपल्या सॉरी बंगालच्या समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार झालेले आहे ना,
हां हां हां.
त्याचा महाराष्ट्राला काहीच धोका नाही. ते पश्चिम बंगालमध्ये गेलेले आहे ते, बांगलादेश.
असं आहे. हां, असं आहे का?
बांगलादेश. हां.
म्हणजे आपल्या महाराष्ट्राला काही थोडाफार फटका नाही बसणार, काहीच नाही बा?
नाही, काहीच नाही त्याचा, काहीच नाही.
म्हणजे बंगालकडंच आहे बुवा ते, हिंद महासागरमध्ये काहीतरी तयार होणार आहे म्हणजे तिकडंच ना.
व त्याचा परिणाम हां. नाही, त्याच्यामध्ये बंगालच्या खाडीमध्ये तयार झालेले ते आणि ते बांगलादेशमध्ये, म्यानमार ह्या भागामध्येच गेलेले ते.
हां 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 हां.
आसाम, त्याला त्याचा परिणाम होणार. आपल्या इकडे नाही.
असं आहे का?
आणि किनारपट्टी, ओडिसाच्या किनारपट्टी त्या भागामध्ये त्याचा पाऊस राहणार, समुद्र किनारपट्टी.
असं आहे का? हा, ते म्हणजे मी ऐकलंय रेमल चक्रीवादळ काही महाराष्ट्राला काही
चक्रीवादळ म्हणलं म्हणून काहीतरी नाव आहे मग.
हा, रेमल चक्रीवादळ.
फटका आहे का नाही
हां.
हा,
नाही,
म्हणलं विचारावं काही
रेमल.
याच्या अगोदर तुम्हाला मी त्याचा अंदाज सांगितलं होतं की ते आपल्याला त्याचा अजून का महाराष्ट्रामध्ये काय धोका नाही, त्याचा ट्रॅक काय निश्चित झालेला नाही.
आणि
पण जर तसं जर धोका जर असं तर आपण अंदाज देऊ. पण ते महाराष्ट्राकडे येण्याची जी शाश्वती कमीच खूप होती शाश्वती त्याची.
असं आहे. मग रेमल म्हणजे रेमल चक्रीवादळचा महाराष्ट्राला काही धोका नाही बुवा?
आणि काही त्याच्यामध्ये नाही नाही, काहीच नाही त्याचा धोका त्याला.
असं आहे का ते?
फक्त एक
हां.
त्याच्यामध्ये फक्त एक दबाव म्हणून एक फक्त नागपूर, भंडारा, गोंदियाची जिल्ह्यामध्ये जास्त थोड्या अवकाळी पावसाचा परिणाम होऊ शकतो त्याचा, फक्त उदार त्या 2-3 जिल्ह्यामध्ये.
होऊ शकतो का अंदाज आहे का म्हणजे?
विदर्भाचे जे नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्हे आहेत ना, शेवटला जे पूर्व लांब, त्या जिल्ह्यामध्ये त्याचा एक थोडा परिणाम काहीतरी त्याचा थोडा.
हा हा हा. थोडा होऊ शकतो का? बर बर बर.
म्हणजे आपलं जसं की समजा अलीकडचं यवतमाळ आहे ना, आता अलीकडे नांदेड शेजारी यवतमाळ जिल्हा, तर ह्याला नॉर्मल पाऊस, पण त्याच्या चक्रीवादळामुळे त्याला विदर्भामध्ये थोडं जास्त काहीतरी पावसाचं जास्त दिसून येईल.
हा हा हा. हा हा हा. होय होय. जमतंय जमतंय. काय नाही, त्याच्यासाठीच कॉल केला होता. म्हणलं आता मान्सून कधी धडकणार आहे काय आहे, आणि हे चक्रीवादळचं थोडंसं विचारावं म्हणलं. डबल आता झालंय सुरू म्हणलं पाऊस आता, म्हणलं नवीन अपडेट देत जा शेतकऱ्यासाठी. तुमच्याकडे पडला तर कॉल करत जा, आम्हाला सांगत जा.
हो, काल तुम्ही कॉल केला तेव्हाच आमच्या इकडं म्हणजे आमच्या भागामध्ये थोडंफार पावसाचं वातावरण सुरू होतं.
असं का?
मेघगर्जना होती सुरू. हो.
होय होय होय. हा, तेच म्हणलं नवीन अपडेट देत जाऊ म्हणलं, शेतकऱ्याला बी फायदा होईन.
हां. हां.
आणि त्याच्यामुळं काहीतरी आपल्या म्हणजे आपलं चांगलं सांगण्याचा हेतू असतोय बा, शेतकऱ्याला बी आपलं पुढचे त्यांच्या पिकाची तयारी, नुकसान होऊ नये म्हणून.
हो, बरोबर.
नवीन अपडेट मी विचारित असतोय आणि सोशल मीडियावर टाकीत असतो, तुम्हाला सांगतो.
नाही, टाका ना, टाका.
हा, तर माऊली भाऊ धन्यवाद, आणि असंच आम्हाला नवीन ताजे अपडेट देत जा तुम्ही.
हां, आणि त्यामध्ये
चला मग प्रेक्षकाला सांगतो, नवीन असंच आपल्या अपडेटमध्ये भेटूच जाऊ मग.
हो, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. ठेवू का मग माऊली भाऊ?
हो, ठेवा ठेवा.